नाही, ते जयंत पाटलांना विचारलं पाहिजे. एक मात्र गोष्ट ठळकपणानं माझ्या लक्षात आलेली आहे, तुमच्याही लक्षात आली असेल, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला प्रचंड यश लाभल्यानंतर जयंत पाटील साहेबांचा नाराज आहे ते नक्की. मला एकदा ते नागपूरला बोलून त्यांनी दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशात लागत नाही असं ते म्हणाले होते.
कुणामुळे हे मन लागत नाही काय
आता मला मला काय वाटतं की पाच वर्ष हे सगळं टिकवणं, पक्ष टिकवणं सत्तेत नसताना ही फार अवघड गोष्ट आहे. मला वाटतं त्यांना त्याची कल्पना आली आणि जाण आली असावी.
मन लागत नाही, मन परिवर्तन होणार का मग?
आता ते त्यांना विचारलं बरं ना.
राज्याच्या विरोधी पक्षाची भूमिका पार पाडतात असे चित्र निर्माण झाले. काल देखील त्यांनी कर्जमाफीच्या विषयावरून सरकारला गच्चा दिला. याच्या आधी देखील त्यांनी सरकारच्या विरोधात वक्तव्य केले किंवा खडेबोल सुनावण्याचा प्रयत्न केलाय. कसं बघताय एकूणच सुनील मुनगंटीवार यांच्या सगळ्या
नाही, त्याने भाषणामध्ये सांगितलं, मी लोकांच्या भावना मांडत असताना मी नाराज आहे असं तुम्ही कृपया हे करू नका. आणि त्याने वाटतं इंग्लिश हिंदी हिंदी शेर सुद्धा म्हटलेला आहे आणि त्याबद्दल त्याच्याबद्दल ते एक अतिशय अनुभवी, अतिशय सिनियर असे नेते आहेत. ते नाराज नाहीत, आपल्या भावना ते मांडतात.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात तुम्ही एक शेतकऱ्यांचं काय?
धनंजय
अहो, मुख्यमंत्री भाषण तरी ऐका, ते काय म्हणाले, मी आणि मुश्रीफ साहेब विमानतळावर पोचलो त्यावेळेला हजारो शेतकरी तिथं आम्हाला निवेदन घेऊन आलेले होते, असं त्यांचं भाषण आहे. माझा शेतकऱ्यांच्या बरोबर मी आहे. आता शेतकरीच बदलणार असतील तर माझा नाईलाज आहे.
धनंजय मुंडे यांची मंत्री पद काढून घेतलं गेलं, त्यानंतर त्यांच्याकडची जी खाती होती ती अजितदादा आपल्याकडेच ठेवणार आहेत अशा पद्धतीने चर्चा सुद्धा अंतर्गत अंतर्गत वाद राष्ट्रवादीला टाळण्यासाठी त्यांनी आपले आपल्याकडे सगळे खाते ठेवले.
ठेवलेले आहेत. हे बघा, अशी ज्यावेळा परिस्थिती येते त्यावेळा जो मुख्य नेता असतो पक्षाचा आणि तो आपले खातं आपल्याकडे ठेवतो. यापूर्वी सुद्धा आपल्या जे आता सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाच सहा खाती होती, एकनाथ शिंदे साहेबांकडे पाच सहा खाती होती, आता दादाकडे तीनच आहेत. आता हे रिकाम झालेलं खातं कुणाला देणार? पुन्हा आता समजा ते जर निर्दोष झाले, म्हणजे काय नाही झालं, तर पुन्हा त्यांना खातं द्यावं लागेल, त्याला मंत्रिमंडळ घ्यावं लागेल.
भुजबळ साहेबांची नाराजी दूर झाली नाराजी दूर झाली आहे की नाही अजून?
शक्तीपीठला विरोध जो आहे तो शेतकरी
कारण काल काही बैठक अजितदादांनी घेतलेली आहे, त्या बैठकीला भुजबळ साहेब
ते जगन्नाथपुरीला गेलेले होते देवस्थानच्या दर्शनाला.
साहेब, खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळत नाही शेतकऱ्यांना, याच्यासाठी एका शेतकऱ्याने शासनाचा निषेध करत आत्महत्या केली.
ती काय मी माहिती घेतलेली नाही.
गोदावरी नदीच्या अर्थसंकल्पात तरतूद केलेली आहे.
दुग्ध विकास विभागाला पाच कोटीचा
कुठं?
दुग्ध विकास विभागाला यंदा तरी गाईच्या दुधाला अनुदान मिळणार नाही.
नाही, बघा, गाईचं दुधाचं ज्या ज्या वेळेला दूध दूध उत्पादकांना फार मोठा फटका बसायला लागतो त्यावेळेला अनुदान दिलं जातं. बजेटमध्ये त्याची काही तरतूद करावी लागत नाही, त्या त्यावेळेला पुरवणी मागणी केली जाते. आता सुद्धा लाडक्या बहिणींना आम्ही पैसे दिले, ते कुठे बजेटमध्ये जाहीर झाले होते, ते नंतरच पुरवणी करून आपण दिले.
साहेब, शक्तीपीठ महामार्गावर आज संजय राऊतांनी गंभीर आरोप केलेला आहे. या महायुतीच्या नेत्यांनी कॉन्ट्रॅक्टिंग लॉबी म्हणून निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसे घेतलेले आहेत आणि त्यासाठीच हा सगळा शक्तीपीठाचा अट्टहास चाललेला आहे.
आणि आता तुमची नेमकी आता काय आहे?
त्यांना एक लक्षात घ्या की निवडणुकीपूर्वी काय घेतलेलं आहे काय नाही त्याची माहिती संजय राऊतना असेल तर त्यांनी पुराव्यानिशी जाहीर करावी. परंतु समृद्धी महामार्गामुळे राज्याचा किती मोठा विकास झालेला आहे त्याची अनेक वेळेला माहिती मंत्रालय म्हणजे आम्हाला विधानसभेमध्ये यापूर्वी दिली गेली. आता शक्तीपीठ मार्गाला लोकसभेमध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांनी उमेदवार होते तिथं मतं कमी पडलेली होती. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मला दोन तीन ठिकाणी अडवण्यात आलं होतं. म्हणून मी प्रयत्न करून आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्याच नेते मंडळीने आपण कोल्हापूरची भूमी संपादनाची प्रक्रिया रद्द केली होती. त्यानंतर अचानकपणाने काही शेतकरी समर्थनासाठी पुढे येत आहेत. आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आपली जमीन द्यायचा का नाही द्यायचा. म्हणून मी एकदा म्हणालो होतो की आता शेतकऱ्यांनी ठरवायचं काय करायचं. आता पाचपट रक्कम दिल्यानंतर आणि जर शेतकरी तयार होणार असतील तर मग आम्ही लढ्यामध्ये पुढाकार घेऊन आम्ही जे केलेलं आहे याबद्दल आमचं आम्ही त्याला विचारू इच्छितो, असं का केलं तुम्ही? आता समृद्धीच्या मार्गाला सुद्धा पहिल्यांदा विरोध होता, नंतर पाचपट रक्कम जाहीर केल्यावर समृद्धीला लगेच शेतकऱ्यांनी ती घेऊन रिकाम केलं. माझं मत आहे शेतकरी आज ठरलं पाहिजे की जमीन द्यायची की त्याचा विरोध आहे. आम्ही शेतकऱ्याच्या बरोबर आहोत.